राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय अतिथींनी ती स्वीकारली आहे. यानंतर आहे प्लॅटून क्रमांक दोन, गोंदिया जिल्हा पोलीस महिला प्लॅटून. कंधों से मिलते कंधे, कदम से मिलते यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय अतिथींनी स्वीकारली आहे. यानंतर
जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी ज्यांनी आपले बलिदान दिले त्यांना स्मरण करून मी वंदन करतो.
महाराष्ट्राची यथोगाथा, महाराष्ट्राची शौर्यकथा, पवित्र माती लावू कपाळी. गोंदिया महिला प्लॅटून उपनिर्माण महिला होमगार्ड राजेश्वरी बनोटे. प्लॅटून क्रमांक सातचं निरीक्षण सुरू आहे. माजी सैनिक प्लॅटून. प्लॅटून कमांडर सुभेदार मेजर धनराज. कॅडेट प्रोग्रामचे हे पथक प्रतिनिधित्व करीत आहे. गृह मंत्रालय भारत सरकार यांचे मार्फत स्टुडंट पोलीस कॅडेट रहांगडाले आणि सुपर न्यूमरियर पलटण नायक श्री गिरधारी पठारे यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय पलटण नायक गीता बल्ले आणि सुपर न्यूमरियर महिला होमगार्ड राजेश्वरी बनोटे यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. मान शक्ती ध्वजा पताका संग हिमालयाला येण्यास मान हाका असं हे पथक. प्लॅटून कमांडर आहे सुभेदार मेजर श्री कमांडर रोहिणी बानकर, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि second in commander Shri Ramesh Sakate, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय गोंदिया यांनी राष्ट्रध्वजाला पोलीस महिला प्लॅटून. तू फूल बनकर महको चमन के वास्ते, बढ़े तेरा हर एक कदम वतन के रास्ते असं हे पथक. प्लॅटून कमांडर आहे प्रीती लांडे, परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक आणि सुपर न्यूमरियर दिव्या बरड, परिवेक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक.
महाराष्ट्रवासियांना एकच आहे की आपण संघटित महाराष्ट्र ठेवला पाहिजे आणि विकसित महाराष्ट्र निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राला पग प्रगतीपथावर आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आज आपण पाहतो की चौसष्ट वर्ष झाले आणि चौसष्ट वर्षामध्ये आज आपण पाहतो की त्या काळ आणि आज का आजच्या काळामध्ये फार मोठा फरक झालेला आहे आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी मिळून आणखीन महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाणं सगळ्यांची जबाबदारी आहे.